नमस्कार मित्रांनो, प्राणवायूचं काम हे फक्त फुफ्फुसामध्ये जाऊन कार्बन डायऑक्साईडच्या रूपामध्ये बाहेर येणं इतकंच नसतं, तर याच प्राणवायूचं काम जो या शरीरातल्या पेशी पेशींमध्ये जाणं आणि या शरीरातल्या चयापचन क्रियेला निरंतर चालू ठेवणं आणि त्याची प्रक्रिया अबाधित ठेवणं हे सुद्धा असतं. मग संत तुकारामांनी अपघ-, स्वतःच्या अभंगाच्या माध्यमातून केलेली अभिव्यक्ती जेव्हा इथल्या समाजाला च्या अध्यात्मासाठी प्राणवायू ठरताना तुम्हा आम्हाला दिसायला लागते. इतकंच काय, महात्मा फुलेंनी शिक्षणाचा स्त्री शिक्षणाचं काम करून केलेली अभिव्यक्ती इथल्या स्त्री शिक्षणाच्या पायासाठी, स्त्रियांच्या शिक्षणासाठी प्राणवायू ठरताना तुम्हा आम्हाला दिसायला लागते. पण जेव्हा इतिहासकालातलेच उदाहरणं आपण घ्यायला लागतो आणि याच अभिव्यक्तीची उदाहरणं तुम्हा आम्हाला दिसायला लागतात, तेव्हा इटलीमधल्या ब्रुनोला जेव्हा रोममध्ये फक्त ख्रिश्चॅनिटीच्या विरोधात केलेल्या वक्तव्यांमुळे जाळलं जातं, इतकंच काय तर सॉक्रेटिसला विष देऊन तरुणांना शिकवण्या शिकवल्यामुळं किंवा तरुणांना क्रांती घडवून आणण्यासाठी प्रोत्साहन दिल्यामुळे जेव्हा मारलं जातं तेव्हा या अभिव्यक्तीला अडथळा आणणारी लोकं किती आपल्याला अभिव्यक्तीचं नुकसान करताना दिसायला लागतात. पण याच अभिव्यक्तीमुळे ज्या समाजात जी काही बदल झाली, जी काही क्रांती झाली, ती अभिव्यक्ती या समाजाला आज ज्या पथावर, ज्या प्रगतीवर घेऊन आली ही तुमच्या आमच्यासमोर यायला लागते. तेव्हा आपल्याला अभिव्यक्तीचं प्राणवायूसारखं असणं तुम्हा आम्हाला समजायला लागतं. अगदी हाच विषय मांडण्यासाठी तुमच्या आमच्यासमोर उभा आहे. नमस्कार, मी कार्तिक ज्ञानेश्वर दराडे विषय मांडतोय अभिव्यक्ती स्वातंत्र्य प्राणवायू इतकंच महत्त्वाचं. मग मित्रांनो, अभिव्यक्ती स्वातंत्र्याची साधी व्याख्या, संविधानिक व्याख्या करायला गेलं तर असं जरी म्हणता आलं की कोणत्याही माध्यमातून बोलणं, स्वतःच्या संकल्पना सांगणं, व्यक्त होणं म्हणजे अभिव्यक्ती. पण जेव्हा जॉर्ज ऑरवेलच्या माध्यमातून आपण बोलायला लागतो तेव्हा आपल्या लक्षात यायला लागतं की फक्त बोलणं म्हणजेच अभिव्यक्ती असं नसतं, तर बोलत असताना या समाजाला जे ऐकायचं नाही किंवा जी ऐकण्याची क्षमता नाही ते बोलणं म्हणजे म्हणजे खरं अभिव्यक्ती स्वातंत्र्य असायला लागतं. मग या देशामध्ये, समाजामध्ये जेव्हा भाषा या समाजाचा पाया असतो तेव्हा त्या भाषेबद्दलच्याच गोष्टी जेव्हा आपण लक्षात यायला लागतो तर त्या भाषिक अभिव्यक्तीच्या बाबतीत जेव्हा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री मेरठमध्ये जन्माला आलेल्या उर्दू भाषेला कठमुल्यांची भाषा आहे असा शब्द प्रयोग करायला लागतात. इतकंच काय तर दुसऱ्या बाजूला या देशामध्ये मुंबईत राहणाऱ्या मराठी लोकांना मराठी भाषा बोलू नका म्हणून मारहाण केली जाते ही घटना असेल किंवा वेगवेगळ्या राज्यांवर एका भाषेची बंधनं लादण्याचे कामं केले जातात राज्यकर्त्यांमार्फत, या घटना असतील तेव्हा त्या भाषिक अभिव्यक्तीला निर्माण होणारा अडथळा आणि भाषिक वैविध्याला निर्माण होणारा अडथळा निर्माण करायला लागतात. ही वास्तविकता तुम्ही आम्ही लक्षात घेतली पाहिजे.
इतकंच काय, तर पर्यावरण रक्षणासाठी काम करणाऱ्या दिशा रवी, अभय आझाद यांसारख्या चळवळी करणाऱ्या लोकांना पर्यावरण रक्षण का केलं किंवा त्यासाठी तुम्ही ॲक्टिव्हिटी का केली म्हणून अटक केलं जातं. या घटना तुमच्या आमच्यासमोर यायला लागतात. तेव्हा पर्यावरण रक्षणासाठी केलेली त्यांची अभिव्यक्ती किती महत्त्वाची होती आणि आज पर्यावरण वाचवणं किती गरजेचं आहे ते असताना सुद्धा केलेली अभिव्यक्तीची गळचेपी तुमच्या आमच्यासमोर यायला लागते. इतकंच काय, तर जेव्हा या देशामध्ये वाचन संस्कृतीचं प्रमाण अगदीच कमी आहे हे तुम्हाला आम्हाला माहीतच आहे, पण दुसऱ्या बाजूला जेव्हा या देशातल्या समाजातल्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचं मनोरंजन हे खूप सोपं माध्यम असताना त्या माध्यमाचा वापर करून अभिव्यक्ती करणारे जेव्हा चित्रपट निर्मात्यांचे चित्रपट, संतोषसारखा चित्रपट असेल ज्याला जगभरातल्या फिल्म फेस्टिवलमध्ये मान मिळाला, सन्मान मिळाला, त्याला जातीच्या वास्तविकतेवर बोलताना दाखवलं जातं, तेव्हा त्याला प्रसारण न होऊ देण्याचा निर्णय इथलं सेन्सॉर बोर्ड घेताना तुम्हाला आम्हाला दिसायला लागतं. आणि ह्याच्याच पुढे जाऊन बघायला गेलो तर फुलेंसारखा फुलेसारखा आत्ता निर्माण झाला एखादा चित्रपट असेल, त्यांनी इतिहासातली दाखवलेली दांभिक वास्तविकता आपल्यासमोर मांडली म्हणून त्या चित्रपटाला देण्यात आलेली स्थगिती असेल. इतकंच काय, तर याही पुढे जाऊन जेव्हा स्वतःच्या कवितेच्या माध्यमातून अभिव्यक्ती करणारे नामदेव ढसाळ त्यांच्यावर निर्माण झालेल्या चित्रपटामधून त्यांची स्वतःचीच वास्तविकता मांडणारी कविता अश्लील कविता म्हणून काढून टाकली जाते. मला वाटतं तेव्हा या चित्रपटांच्या माध्यमातून होणारी अभिव्यक्तीच्या माध्यमातून अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी केली जाते, ही वास्तविकता तुम्ही आम्ही लक्षात घेतली पाहिजे. इतकंच काय, इतिहास कालखंडापासून नेहरूंवर टीका करणाऱ्या कवींना अटक केलं होतं हेही आपल्याला माहीत आहे. इतकंच काय, तर किशोर कुमारांना इंदिरा गांधींनी त्यांची अभिव्यक्ती थांबवण्यासाठी किंवा त्यांच्यावर दडपा दडपण आणण्यासाठी प्रयत्न केलेले तुम्हा आम्हाला दिसायला लागतात. याही पलीकडे जाऊन जेव्हा इथली पुस्तकं वर्तमानपत्रांवर दडपण आणली जातात ती बॅन करण्याचं काम इथली व्यवस्था करायला लागते. मग त्याचीच उदाहरणं आपण पाहायला गेलो तर इथे के सोवन नावाचा एखादा फोक आर्टिस्ट त्याला इथल्या तमिळनाडूमध्ये बा बॅन केलं जातं, किशोर कुमारांना इंदिरा गांधीमार्फत दडपण आणलं जातं, किंवा चॅटर्लीज लवर या पुस्तकाला मानवी संबंधाचं पुस्तक असं असताना सुद्धा त्याला बॅन केलं जातं अश्लील म्हणून. या घटना इतिहासात आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या गळचेपीचे अनेक पुरावे देताना दिसायला लागतात. पण जॉर्ज ऑरवेलचं नाईन्टीन एटी फोर हे पुस्तक आणि चॅटर्लीज लवर हे पुस्तक जेव्हा आज खूप गाजलेली पुस्तकं म्हणून नावारूपास यायला लागतात तेव्हा त्यांची अभिव्यक्ती किती महत्त्वाची आहे ही वास्तविकता तुमच्या आमच्यासमोर यायला लागते. मग अभिव्यक्तीची आज का गरज पडायला लागते, तर विरोधक जेव्हा स्वतःच कुठलं काम करत नाहीत आणि सत्तेची गुलामी करायला लागतात तेव्हा इथल्या लोकशाहीवरच्या अस्मितेवर बलात्कार होत असतो आणि तो थांबवण्यासाठी आपल्यालाच हात फॅन्ड्रीच्या जब्यासारखा हातात घ्यावा लागतो दगड आणि हिबाळावा लागतो इथल्या व्यवस्थेवर आणि विचारावा लागतात आपल्या व्यव अभिव्यक्तीमार्फत प्रश्न की बाराशे पिस्त अवैध पिस्तुलांचे लायसन्स बीडमध्ये मिळतातच कसे, सत्तावीस हजारांचा सिंचन घोटाळा गायबच कसा होतो आणि मणिपूरमधल्या महिलांची जी धिंड निघाली त्यांना न्यायमध्ये कधी मिळणार, असे प्रश्न इथल्या व्यवस्थेला विचारणं आणि ती अभिव्यक्ती करणं मला खऱ्या अर्थानं महत्त्वाचं वाटायला लागतं. मग शेवटी मला इतकंच रवीश कुमारांच्या शब्दात सांगावं वाटतं की इस देश में सब मरेंगे, कोई भूख से मरेगा, कोई धक्का खाने से मरेगा, कोई अत्याचार से मरेगा और कोई गला दबाना से मरेगा, कोई गोली खाने से मरेगा, लेकिन मरेंगे सब, वो चुप रहेंगे. म्हणून व्यक्त होणं कलेच्या माध्यमातून, साहित्याच्या माध्यमातून, लेखनाच्या माध्यमातून आणि मंटोसारखं हे म्हणणं की इथल्या नग्न व्यवस्थेला कपडे घालण्याचं काम आम्ही करत असतो, कलाकार करत असतो, हे म्हणणं आणि त्यामार्फत व्यक्त होणं मला अभिव्यक्तीचं अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा पुरस्कार करणं वाटायला लागतं आणि तो आपण करावा इतकाच माफक आशावाद. शेवटी फैज अहमद फैजच्या शब्दात इतकंच की बोल लब आझाद है मेरे, बोल जुबा अब तक तेरी है, बोल जुबा अब तक तेरी है. मनपूर्वक धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे, स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. spectrumacademy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.